नमस्कार, Rewati Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इडली कशी बनवतात ती बघणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे तीन वाटी तांदूळ घेतले होते, एक वाटी उडदाची डाळ आणि पाव चमचा मेथी दाणे घेतले होते. ते वेगवेगळे छान भिजवून घेतले, रात्रभर भिजवले आणि सकाळी मी बारीक मिक्सरमध्ये करून घेतले. असं एकदम बारीक केलं नाही, रवाळ केलेलं आहे. आता हे छान फसफसलं आहे, बघू शकता. इथे मी एक चमचाभर पिठी साखर करून घेतली आहे, ती पण घालते आहे. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया आपण. हे छान फसफसलं आहे. ह्याच्यामध्ये आता थोडंसं मीठ घालूया आपण. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, असं घट्टसर पाहिजे, पातळ नको आपल्याला. आज मी वाट्यामधली इडली कशी बनवतात ती दाखवणार आहे. बरेच लोकांकडे इडली पात्र नसतं, मग त्यावेळेस कशा इडल्या बनवायच्या ते आपण पाहतो आहे. त्यामुळे मी आता इथे वाटीमध्ये थोडंसं तेल घातलं आहे. तेल पूर्ण आपण असं पसरवून घेणार आहोत, म्हणजे इडली वाटीला चिपकणार नाही. ह्या मी मुद्दामून षष्टकोनी वाट्या घेतल्या आहे, म्हणजे मुलांना थोडंसं वेगळं दा मिळालं की चांगलं वाटतं, मुलं आवडीने खातात. त्यामुळे मी थोड्या वेगळ्या शेपच्या वाट्या घेतलेल्या आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक ते दीड चमचा आपण हे मिश्रण घालूया. पूर्ण वाटीभर घालायचं नाही आहे, कारण वाट आपण इडलीचं मिश्रण टाकल्यानंतर ज्या वेळेला वाफेवर शिजवू त्यावेळेला ती फुलून येईल अजून, तर तिला स्पेस पाहिजे, म्हणून मी अर्धच वाटी भरते आहे. आता मी कुकरमध्ये पाणी ठेवून पाणीला थोडंसं गरम एक दहा मिनटं वा करून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी हे वाट्या ठेवते. आता इथे मी ही जाळी ठेवली आहे, जाळी ठेवली तरी चालते, नाही ठेवली तरी काही हरकत नाही आहे. आता हे अशा वाट्या ठेवायच्या आहे आणि कुकरचं झाकण लावायचं आपल्याला.
कुकरची शिट्टी काढून गॅसवर, मिडियम गॅसवर आपल्याला दहा ते पंधरा मिनटं आपल्याला इडली शिजवू देऊ, आपण इडलीला होऊ देऊ. आता आपण पंधरा मिनटं कुकरमध्ये इडल्या शिजत ठेवल्या होत्या. इडल्या आपल्या झालेल्या आहे. आता मी हे झाकण काढून तुम्हाला दाखवते. हे पाहू शकता, छान मस्त फुललेल्या इडल्या. आता आपण या इडल्यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया अशा, आणि हिला ह्यांना जरा थंड होऊ देऊया एक पाच मिनटं. पाच मिनटांत थंड झाल्यानंतर ह्यांना आपण काढून घेऊया. आता इथे साईड आपण लूज करून घेऊया थोडेसे. कधी पण इडली केल्यानंतर इडलीला पाच मिनटं गार होऊ द्यायचं, म्हणजे इडली छान सुटते. मग इडलीचे साईड सोडून घेतलेले. आता इडली पहा आरामात छान निघाली आहे आणि छान शेप पण आलेला आहे, बघू शकता. छान जाळीदार झालेली आपली इडली तयार. मस्त आपल्या इडल्या तयार झालेल्या आहे. त्याच्यासोबत मी टमाट्याची चटणी जी मद्रासी लोकांची असते ती केलेली आहे, ती सर्व केलेली आहे आणि सांबार दिलेला आहे. तुम्ही पण नक्की करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.